नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील परिवर्दे येथील तरुणाचा डेंग्यूने मृत्यू, मुलगा देखील आजारी, कुटुंबावर संकटाचे सावट. शहादा तालुक्यातील परिवर्दे गावात डेंग्यूने एका तरुणाचा बळी घेतल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. राजेंद्र कृष्णा मराठे यांचे डेंग्यूमुळे निधन झाले असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या मृत्यूनंतर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे राजेंद्र मराठे यांचा 9 वर्षाचा मुलगा विवेक राजेंद्र मराठे हा देखील गेल्या 3 दिवसांपासून आजारी आहे. सध्या त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून अद्याप त्याला कोणता आजार झाला आहे हे स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे कुटुंबीय अधिक चिंतेत आहे. मराठे कुटुंबात सध्या वृद्ध आई-वडील, पत्नी आणि 2 लहान मुले अशा 5 जणांचा समावेश आहे. कुटुंबाचा कर्ता गेलेल्या आणि दुसरा मुलगाही आजारी असलेल्या या परिस्थितीत संपूर्ण परिवाराला मानसिक व आर्थिक धक्का बसला आहे. आपल्या परिसरात स्वच्छता राखा, डेंग्यू प्रतिबंधासाठी खबरदारी घ्या. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
नमस्कार, मी ललित पांडुरंग आहिरे, राहणार धुळे. माझा साला राहणार परिवर्धा, राजेंद्र लक्ष्मण मराठे हा माझा साला आहे. हा दिनांक 18 तारीख बुधवार हा या दिवशी आजारी पडला आणि तो कलसाडी गव्हर्नमेंटमध्ये गेला. तिथं त्यांनी ट्रीटमेंट केली, पण तिथं तो दोन एक ट्रीटमेंट केली. तिथं तिसऱ्या दिवशी एकदम सिरियस कंडिशन झाल्यामुळे त्याला सांगितलं की तुम्ही आता दुसरीकडं जा, आमच्या इथं होणार नाही आहे. तर तो आशीर्वादला गेला डायरेक्ट. आशीर्वादला गेल्यावर त्याला तिथं पण त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही हे एवढं एमर्जन्सी पेशंट घेऊ नाही शकत, की तुम्ही एक काम करा, बीडी पटेलकडे जा. तर बीडी पटेल तिथं गेलो आम्ही. तिथं त्यांनी ॲडमिट वगैरे केलं, पण मला तिथं गेल्यावर आम्हाला पाहिजे तशी ट्रीटमेंट नाही भेटली. तर त्यांनी सगळं रिपोर्ट्स वगैरे काढले आणि त्यांनी सांगितलं की यांना डेंग्यू झालेला आहे. तर डेंग्यू झाल्यामुळे त्यांचा जो ताप आहे तो ताप मेंदूमध्ये गेलेला आहे. तर तो मेंदूमध्ये गेला असल्यामुळे पण पेशंट आमचं चांगल्या कंडिशनमध्ये होतं, ते चालून गेलेलं होतं पेशंट. पण तिथं गेल्यानंतरून ते अजून एकदम भरपूरच सिरियस कंडिशनमध्ये झाले. त्याच्यात त्यांनी मग त्यांना इंटुबेट केलं आणि इंटुबेट केल्यानंतरून पेशंट डायरेक्ट याच्यावर गेलं, व्हेंटीवर. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आता तुम्ही दुसरीकडे जाऊ शकतात, एक तर मग घरी घेऊन जाऊ शकतात, नाही तर मग तुम्हाला पाहिजे तिथं घेऊन जाऊ शकतात. पण ते असं पण म्हणायचे की आम्ही पण रिकवर करू शकतो, पण तुम्ही आम्हाला टाईम द्या. आणि त्याच्यात नंतर असे म्हणायचे की वो 50% गॅरंटी देतो, 50% नाही देणार, असं म्हणजे त्यांचं त्यांच्या त्यांच्यामध्येच काही हे नव्हतं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही घेऊन जाऊ शकतात पण आमची गॅरंटी नाही. मग त्याच्यात आम्ही डिसिजन घेतलं, काही नातेवाईक वगैरे गोळा करून, भाऊ वगैरे काही त्यांची मिसेस वगैरे असं गोळा करून आम्ही म्हणजे बैठक केली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना धुळ्याला घेऊन गेलो. जवाहर फाउंडेशनमध्ये ॲडमिट केलं रात्री 1:30 वाजता, शनिवारी रात्री 1:30 वाजता, नाही शुक्रवारी रात्री 1:30 वाजता आम्ही त्यांना ॲडमिट केलं आणि त्यांनी सांगून दिलं. सकाळी डॉक्टर आले, त्यांनी आम्हाला असं आश्वासन वगैरे काहीच दिलं नाही. त्यांनी जे क्लिअर इथे स्पष्ट सांगितलं की पेशंट एकदम बॅड कंडिशनमध्ये आहे, तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. बस. आता तो पेशंट एक्सपायर झालेला आहे. आता त्याचे जे लहान लहान लेकरं आहेत ते रस्त्यावर आलेले आहेत, त्याचा संसार उघड्यावर पडलेला आहे. बायको पण हाऊसवाईफ आहे, ती पण बिचारी तिचं तिचं कसं तरी घर धकवत होती. नंतर आता त्याचा जो मोठा मुलगा आहे विवेक मराठे म्हणून, त्याचा 9 वर्षाचा मुलगा आहे, त्याला पण आता डबल काय झालेला आहे, त्याच्यामुळे तो पण आता ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. शाश्वत हॉस्पिटलमध्ये तो आता ॲडमिट केलेला आहे त्याला. आता त्याच्यावर पण इलाज चालू आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.